तुम्हाला माहीत आहे का, मराठी साहित्याची सुरुवात संत वाङ्मयातून झाली आहे. आजही ते आपल्या हृदयाला भिडतात. संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी लिहिली आणि मराठी भाषेला पहिला मोठा दर्जा दिला. संत तुकारामांची अभंग आजही आपल्या कानात घुमतात, देह मरे पण नाम न मरे. त्यानंतर आला भूषण काळ, जिथे शिवचरित्र, वीररस आणि देशभक्तीने भारलेली कवने आली. आधुनिक काळात kusumagraj, pu la deshpande, ग्रेस आणि व. पु. काळे यांनी साहित्याला वेगळे रंग दिले. आणि हो, आजच्या काळात blog, ebook, audiobook आणि web series मधून मराठी साहित्य पुन्हा नव्या रूपाने समोर आलं. आपण व्हॉट्सअपवर स्टेटस जी दोन ओळी ठेवतो, त्या बहुतेक मराठी कवितेतूनच आलेल्या असतात, मग ते बोरकरांचे असो किंवा मग गदिमांचे. म्हणून मित्रांनो, मराठी साहित्य म्हणजे फक्त पुस्तकातलं ज्ञान नाही, तर आपल्या भावना, संस्कृती आणि ओळख आहे. जर तुम्हाला असं साहित्य आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.